एक छोटा घास. शाबाश शाबाश बेटा.
टीव्ही लावायचे ते बटन चालू करायचं.
मी इथून प्लग काढलाय, मी चार्जिंगला लावलाय फोन. काय बेटा, काय बेटा, टीव्ही नको बेटा. Good morning friends, welcome to the new vlog. वेळ झाली आहे सकाळची, आपण करतोय आता नाश्ता. बेटा झोपू दे ना त्याला, तू पण तिथं झोप जा, झोप. व्हेरी गुड, शाबाश. डोळे बंद करा लवकर, शाबाश, व्हेरी गुड. अरे डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, झोपून जा. व्हेरी गुड. अरे बेटा ऑप्स मारो मला, ऑप्स मार, ऑप्स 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 ऑप्स.
ए, तुला मारू का? तुला मारू का?
तू मार मला, ऑप्स मार, ऑप्स. जा ते जेवण घेता. कैरी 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 खाते बघ तू. काय जेवायला बोलवायला आली ना तुम्हाला, स्वतःच बाहेर चालली. चल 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 जेवायला चल, चला तुम्हाला. Time for lunch. त्या लंचमध्ये वांग्याची भाजी, आलूवडी आणि चपाती. हॅलो, हातपाय वगैरे धुवून आलो जेवणाला बसायला. तितक्यात बघतो तर माझ्या प्लेटवरती कोणतरी कब्जा केलाय. आम्हाला देता का? नाही. तिखट आहे ना बुग्गू? तिखट लागलं? तिखट लागलं? नाही लागलं. पूजा बस.
जाऊ बाहेर त्याला मम्मी का राहू दे.
नाही, थोडा वेळ राहू दे, उगाच दुसरा बोका येऊन त्याला मारेल. एक अनोळखी पिल्लू आले फ्रेंड्स घरी जातच, तर गुड्डी त्याला घेऊन आली. कोण आहे बेटा ते?
चप्पल बघ ना मागे तुझ्या, तुझ्या मागे बघ ना चप्पल.
तेवढी <laughs>
ताराने पूर्ण प्रकाराने आपल्या घरी तंदुरी फिश बनवली, ज्याची
नको. झालं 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 नाही, ती घाबरली.
घाबरली रे, घाबरली.
मग कशाला?
कोणी मारलं?
स्वादिष्ट होते. जसंच सितारा बोलली,
गाणं.
आता तरी आता तरी ह्यांच्यासोबत मस्ती करायची. ती त्याला नाही घाबरत आहे, ते आपण ओरडतोय ना तिला, त्याच्यामुळे घाबरते.
हम्म, फटका दिला त्याला.
तू खा पहिला, खा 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 पहिला खा. आताच पूजाचा हात धुवून आले, आता गपचूप बस आणि जेव बेटा, जेव.
चपाती देव.
एक चप्पल घालून फिरायला मना केलं ना बेटा तुला. काढ ती, काढ लवकर काढ. बघा तेव्हा एक चप्पल, आता ही चप्पल बरोबर बाहेर ठेवून जा.
ए काय आहे? सारखं तिला का ओरडतो? आल्यापासून जरा तरी घेतलंयस का?
एकाच पायात चप्पल घालून फिरत राहते, अशी भीती वाटते पाय वर खाली नको व्हायला वगैरे तसलं.
बघ बघ.
जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारचं वाजले आहेत आता चार, आणि त्यासोबत गुड्डी आणि पूजानी बाहेर जाऊन आणली लस्सी. फ्रेंड्स, एक हॉरर गुल करून सिरीज आहे, हायली रेकमेंडेड. जर हॉरर काहीतरी पाहिजे ना, म्हणजे सिरीज टाईप, ती राधिका आपटेची आहे. आर्मी आणि भूतांचं काहीतरी असं वेगळंच कॉम्बिनेशन बघायला भेटेल. पूजा तर इतकी घाबरली की उशी घेऊन झोपून गेली. हे त्या सिरीजचं नाव, आणि आपण ही संपवणार आहे पूर्ण बघून.
खूप आवडायला लागलं तिला हे गाणं. नाही, आपण आतमध्ये बसलेलो आता जस्ट टीव्ही बघत, तेव्हा इतक्या जोरात भांडणाचा आवाज आला आणि सगळे बाहेर आले भांडण बघायला. भले आपला एकच कान चालू आहे, पण तो इतका तीक्ष्ण आहे ना, काय बोल तीक्ष्ण आहे ना, की दोन कानच्या तीन कानच्या मुकाबले एक कान आहे आपला. भेटो इथून सिग्नल भांडणाचा. मस्ती चालू आहे वाटतं ना भांडण.
मोठी बहीण लहान भावाला मारते ना, वेगळ्या भाषेत ते कळत नाही.
अच्छा, लँग्वेज बॅरियर आहे तर नाही होऊ शकत, आपण नाही समजू शकत. बट मॅटर होता, मॅटर चालू होता. एकदा फ्रेंड्स बँड्रामध्ये शास्त्रीनगर जिथं माझं पूर्ण बालपण गेलं आहे फ्रेंड्स, एक हत्ती गार्डन आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन आहे. तर त्या गार्डनच्या अवतीभोवती ना सगळे आंबेड म्हणजे जयंतीची शेवटी म्हणजे जयंतीच्या शेवटी सगळे येऊन थांबतात, तिथं मानवंदना देतात बाबासाहेबांना आणि त्याच्यानंतर रिटर्न जातात. तर तिथे रात्रीच्या टायमाला मी तेव्हा छोटा होतो, चौथी पाचवीमध्ये, फ्रेंड्स लोक होते काही चार पाच, तर ते सगळे नाच गाणे वाजत असतात वगैरे. तेव्हा डीजे वगैरे एवढं काय नव्हतं. फटाकडा लावतात मोठमोठ्या, ते ना नवीन नवीन होतं तेव्हा, ते वरती बाहेर जाऊन असं चांदण्यांसारखं फुटतात, चर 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 तसं वालं. तर ते कुणीतरी तो बार तसा ठेवलेला रोडवरती, तर मला वाटलं ते फुटून झालंय. तर मी ते गेलो, तर मी ते तसं उचलला आणि तो रोडच्या त्या साईडला असं फेकायला गेलो, तर जी पार्टी दुसरी जयंती होती त्यांनी तो लावलेला बार वरती जाऊन फुटण्यासाठी, आणि मी ते बघितलंच नाही, मी आपल्याच जयंतीत हो बिझी होतो. तर मी ते उचलून पाठवून लोक ओरडेपर्यंत हे ठेव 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 सोड ते करून, तितक्यात मी असं जे असं फेकायला गेलो उचलून, तर ते असं फेकताना बरोबर आहे ना, असं माझ्या कानाच्या इथं फुटलं ते फाट करून वरती. आणि तेव्हापासून माझ्या ह्या कानचा पडदा आहे ना तो ॲक्च्युली गेला वाटतं. मला असं वाटलेलं फाटला, पण नंतरला मग डॅडींना समजल्यावरती चेंबूरला असताना त्यांनी मग दवाखान्यात नेलं वगैरे, तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की या कानापासून डोक्याकडे जी नस जाते ती माझी नफ चपटी झाली. म्हणजे ती नफ काय करते, व्हायब्रेशन्स पोचवते आपल्याला. कसला पण आवाज येतो ना तरी व्हायब्रेशन्स आपल्या डोक्यापर्यंत पोचवणारी जी नस असते ती चपटी झाली भीतीने किंवा व्हॅक्युमने ती हवा खेचली गेली मोठ्या जोरात बॉम्ब फुटला म्हणून. तर तेव्हापासून ते तर त्यांनी सांगितलं ह्याचं ऑपरेशन करून पण काही उपयोग नाही, ना ह्याचा दुसरा काही इलाज आहे मशीन विशीन लावायची कानाची. ह्याचा एकच इलाज आहे, जसं जसं वय वाढत जाईल चांगलं खाणं पिणं ठेवा, जसं झालंच तर ते स्वतःहून नस ओपन होईल, नाही तर दुसऱ्याला काहीच करता नाही येणार. ठीक आहे, बट एक जातं तर दुसरं येतं. तेव्हापासून आपला हा कान खूप एकदम स्ट्रॉंग. पण डॉक्टरांनी हे पण सांगितलंय की हा कान जरा जपून, मोठमोठ्याने गाणे ऐकू नका, फटाकड्यांपासून लांब राहा, म्हणजे अजून ह्या कानाला काय प्रॉब्लेम नको तर ह्या कानाला जपा. माझं दोन्ही कान गेले, it's okay, काय प्रॉब्लेम नाही.
गाडीवर जावा ना, कसं चाललंय?
बघू, बाय. बुग्गू आणि मी थांबलोय फ्रेंड्स बाहेरच. पूजा चालले रिटर्न, आपली वॉच मी घरीच विसरून आलोय तयारी करण्याच्या ह्याच्यामध्ये. आता आपण ॲक्च्युली चाललोय बाहेर एका शॉपमध्ये, आपण घ्यायला चाललोय पॉवर बँक, है ना.
हा हे घ्या फ्रेंड्स, बिस्किट घ्या फ्रेंड्स, हे घ्या मारीगोल्ड. ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे कधी असताना बॅटरी थोडीशी ड्रेन व्हायला लागली आहे. बॅटरी पर्सेंटेज पण थोडंसं ड्रॉप झालं आहे, नाईन्टीवरती आलं आहे आसपास, नाईन्टी वन का नाईन्टीवरती आलं आहे. Thank you Pooja, Pooja is very helpful wife. मामी पण चालल्यात फ्रेंड्स भाजी घ्यायला. ठीक आहे
आणि मग बोलायचं मूड स्पॉइल का होतोय आणि हे का होतंय.
ठीक आहे, सॉरी सॉरी. पूजा ऑलरेडी पहिलाच रेडी होऊन बसली आणि नंतरला मी रेडी झालो म्हणून हे सगळं.
नेहमीच होतं तसं, नेहमीच.
नाही बरोबर आहे, इथं बरोबर आहे. हायवेवरती पण नाही, आपण आतल्या रोडवरती आहे. आणि ट्रॅफिक तुम्हाला एक सेकंड दाखवतो, पुढून पण पाठून पण. हा मुलचंद बद्दल बोलत असते मला. पूजाला मुलचंद मधून साडी घ्यायची खूप आवड आहे, जाऊ आपण कधीतरी. गाडी गेली एवढ्या सगळ्या पार्किंग मधून आपली एक तिथे पार्क. आपण पोहोचलोय क्रोमामध्ये फ्रेंड्स. आता बघू इथे भेटते की नाही. वा शाबास शाबास शाबास. त्या साईडला फ्रेंड्स एकदाच आपण कन्फर्म केलंय आयफोनची पॉवर बँक अवेलेबल आहे का. लॅपटॉप पण बघायचा होता, जमलं तर आपण लॅपटॉप बघू, ठीक आहे. पण आता पहिलं तर पॉवर बँक. अरे मी तर दहा हजार वाला बघितलेला आहे, तरी चार हजार आहे. आता आयफोनची गोष्ट आहे तर ऑफकोर्स महागडी असेलच, ते तर आपण बघितलेलं ते दहा हजारचा होता, पण हा तरी चार चार पाच हजारचा प्रोडक्ट आहे. कोणता वाला घ्यायचा? तो वाला घ्यायचा.
हाय कर बच्चू, हाय कर.
काही योगा आहे जबरदस्त.
हॅलो, तुम्ही करा.
अरे वा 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 वा, छान हा.
हॅलो ना मांजरींसोबत ना. हा
शेपटी आहे ना त्याची घेऊन अशी खेचते.
नाही आता आता एक झालंय सिंधुपाली मांजरीसोबत, उद्याच्या ब्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला ते. हा कारण की मांजरीने केलंय तिच्यासोबत काहीतरी, तरी पण ती थांबली नाही, मस्ती चालूच आहे तिची. ताई आणि दादा भेटले आपल्याला, खूप साऱ्या आपण गप्पा गोष्टी करतोय, बोललोय वगैरे. तुमचं नाव दादा?
Mayur
Mayur. Nice to meet you दादा. तुमचं ताई?
मोनिका.
मोनिका. पूजा. अरे भाव्या.
त्याला ते अनएक्सपेक्टेड आहे सरळ सरळ. सासवडला जेव्हा जातो ना आपण, हडपसरवरनं सासवड, तर
हा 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 अच्छा.
हो हो.
तिथे लागतो दिवे घाट लागतो. मस्त, खूप मस्त हे आहे.
दादांनी आपल्याला सजेस्ट केलं दिवे घाट बद्दल, तर उद्या आपण गेलोच संध्याकाळी किंवा दुपारी तर जाताना नक्की आपण इथं दिवे घाटचा आपण एक्सपिरियन्स घेऊ.
हातामध्ये त्यां- हा त्यांना कुंडामध्ये जेव्हा ते गेले, त्याचं म्हणजे आपण कसं डुबकी मारतो आणि हातामध्ये जल घेतो ना, तर तेव्हा हातामध्ये तांदळाची मूर्ती सापडली होती त्यांना, म्हणजे आली त्यांच्या हातामध्ये, तर ती स्थापन केलेली आहे मंगलमूर्ती वाड्यामध्ये.
मोरया गोसावींनी. हा हा हो बापरे. अच्छा, इथे पण आपण नक्की व्हिजिट करू.
चाफेकर चौक आहे, पण चाफेकर चौक ज्यांच्या नावाने आहे ते स्वतः चाफेकर, त्यांचा वाडा सुद्धा खूप पाहण्यासारखा आहे.
हा हा
ऑफ कोर्स, ऑफ कोर्स आहे.
पब्लिकसाठी ओपन आहे ना? बघितलं पाहिजे, बघितलं पाहिजे. मग अशी काही गोष्ट आहे तर आपल्याकडून मिस आउट नको व्हायला.
तुम्ही गुगल
त्याच्या आतमध्ये शूट करणं अलाउड नाही हे पण सांगितलं तरी ठीक आहे, स्वतः एक्सपिरियन्स म्हणून तरी जाऊ त्याच्या आतमध्ये.
हा, हे झालंय.
हा.
एकदम माहिती आहे बरं का.
हा तेच तर, तेच तर सगळं माहिती आहे ताईंना. Thanks a lot. Thank you, thank you.
बिलकुल. आणि उद्यासाठी हॅपी जर्नी तुम्हाला. आरामशीर जा, आरामशीर या.
हा हा जेजुरीचा ना, नक्की नक्की.
हो हो.
पण गुगलवरती चेक करून घेऊ फ्रेंड्स की ह्याचा काय फीडबॅक आहे. असं नको काहीतरी आपल्या बॅटरी घेतल्यामुळे आपल्या फोनला काही प्रॉब्लेम नको, म्हणून आपण प्रॉपर रिव्ह्यूज वगैरे बघून घेऊ. पूजाने पूजामुळे फोनचा अलार्म वाजतो फ्रेंड्स. काय ओरडा येईल, ओरडा. हो, चोरी करता करता पकडली गेली पूजा. हा गुड्डी येऊ शकते का?
झालं तुझं बनवून घ्यायचं.
बलून पाहिजे?
तर खास कारण सांग.
तू सांग.
आयफोन घेऊन देताय मला नाही पाहिजे.
हे डिजिटल वॉच हे सेम तुझ्यासारखी आहे रे.
हे मला नाही पाहिजे.
माझी वेगळी आहे, तिची ते वेगळी आहे.
तर फ्रेंड्स आपण बेल्किनचं फायनलाइज केलं आहे. एवढंच आहे की सरांच्या हातात ते डिस्काउंट वगैरे प्रोव्हाइड करणार असेल तर.
आहे ना सर, आपल्याकडे टेन पर्सेंट प्रोव्हाइड केलेलं आहे आपण.
अच्छा, हां हां हां
जर कुठलाही प्रोडक्ट घेत आहे आपल्याकडे नाईन टू ट्वेंटी थ्रीपर्यंत आपली ऑफर होती. त्यामध्ये आज तुम्ही आलात सॅटर्डेला तर तुम्हाला ह्या ह्या ह्याच्यावर तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ झालेला आहे.
ten percent is nice.
Ten percent off नाही सर, ॲक्सेसरीज आहे. जर तुम्ही तो ऑर्डर काय करताय तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर, तुम्ही एखाद्या वेळेस समजा की मोठा टी व्ही पण घेताय, प्रत्येक गोष्टीवर आपण दहा पर्सेंट देतो.
Four thousand forty nine पर्यंत पडतं. ठीक आहे ना?
हा ठीक आहे.
हां ठीक आहे, चल. लॅपटॉप बघायचा का? ते तिथेच बसले, म्हणजे बेबीला घेऊन बसले त्याला. मला पूजा तिथेच बसली त्या कॉर्नरला गुड्डीसोबत. पण एवढंच की भाव्या मस्ती करते म्हणून त्या गुड्डीचं वॉच घ्यायचं ऍक्च्युली झालंय कॅन्सल, कारण की गुड्डी नको म्हणते. तिचा आहे ती वॉचचं बस बँड तुटलंय, त्यामुळे ती नको बोलते, जाम अवॉइड करते.
झालं.
हर्षल सर ना?
हा, ओपन करू का?
तर गुड्डी नकोच बोलते फ्रेंड्स, किती बोललं तरी वॉच, because तिच्याकडे आहे. म्हणूनच मी बोलतो, एक ही अशी बहीण जी काही आपण घेत असेल तर नको नको बोलतात, एक ती अशी वाईफ जी कुठं बाहेर फिरायचं असेल, कुठं खायला प्यायला जायचं तर नको बोलते. म्हणून मला स्वतःची एक टीम खोलायची आहे लवकर, जे कुठे शॉपिंगलाही जायला मना नाही करणार किंवा कुठे फिरायला जायला खायला जायला पण मना नाही करणार. ते खोलू शकतो का आता अनबॉक्स करून?
हो,
Thank you sir. तुमचं नाव?
माझं नाव वैभव आहे सर.
वैभव. ए कुठे आता? लॅपटॉप खालीच आहे.
घेऊन चालले
बाई.
बघ ना,
अरे वा,
चला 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 चला, घरी घेऊन जावे, चला.
माहित नाही काय घेतलंय, फक्त ते त्यांनी घेतलंय ना म्हणून ते एवढं हे झालंय.
हा ते घेतले की खुशी आहे बस. उगाच रडणं चालू आहे. कुठं बघायचं बेटा लॅपटॉप आपल्याला? लॅपटॉप हा वाला. Very good, very good. हा घरी आल्यावरती अजिबात जायला मागत नाही.
सुटत नाही याच्यात बघ.
हा खेळा बेटा, तो गेम खेळा आता. ओके पकड. हा व्हेरी गुड. ते असं काही ना काहीतरी मॅनेज करत राहावं लागतं. तर आपण एकदा फ्रेंड्स लॅपटॉप पण बघून घेऊ. तो बेसिक वेरियंट पासून एट जी बी पासून हा.
ना ई एम I वरती.
I D F C
Already एक ई एम I चालू असेल तर?
त्याचे किती महिने झाले?
पहिला चालू होईल जुलैमध्ये.
होईल जुलैमध्ये.
जर लिमिट असेल तर होईल किंवा.
एम वन एम थ्रीचा आपण दोघांचं कॉस्टिंग चेक केलं तर इथे अ, पांडुरंग दादा आहेत, त्यांनी आपल्याला हेल्प केलं ई एम आयज वगैरे चेक करण्यासाठी. जी इन्फॉर्मेशन पाहिजे होती ती भेटली. Thank you so much sir. बघू, उद्यापर्यंत येऊ आपण आलो तर, कारण की असं आहे की उद्यापर्यंतच डिस्काउंट इथे चालू आहे टेन पर्सेंटचा. घेतला झालं फ्रेंड्स. आता पॉवर बँक एकदा घरी जाऊन आपण चेक करू.
हे पकड, चल आता चल. हर्षलला टाइमपास करतोय यार.
चला.
खाली फुकट एक वस्तू घ्यायची आणि दहा तास तिथून घालवायचे.
एक गोष्टी घ्यायच्या आणि दहा तास घालवायचे. वा. आतमध्ये डिस्कशन हिथं झालं की आपण पेड प्रमोशनवरती आलोय का क्रोमासोबत? नाही, आपण स्वतः जेन्युअनली काहीतरी घ्यायला आलेलो आणि त्याचाच रिव्ह्यू आणि एक्सपिरियन्स आपण ब्लॉगमध्ये शेअर केलाय. तू काय बोलली त्यांना? नाही ना?
घेतलाय ना बॉल?
तू काय बोलली त्यांना? नाहीच बोलली ना?
तुला माहिती सगळं, मी काय बोललीच नाही.
पूजा, पोरगी रडायला लागली. पूजा, राहू दे आजचा दिवस. ट्राय, वेल ट्राय पूजा, कम ऑन.
गाड्यांच्या आपल्याला खर्च
करू शकशील पूजा, चला.
साईड लाव, साईड लाव.
साईड नाही, मी तर घरी चाललो. बसा, आम्ही उभ्या उभ्या येऊ.
बसते मी उपोषणाला उतर म्हणून खाली.
पूजा, पूजा नको. पूजा, तू स्टार्ट. पूजा नको. पूजा ऐक. पूजा, तू रेस देशील, सोड.
नाही रे ते
वहिनी, भर रस्त्यात.
पूजा, रेस देशील हा पूजा, पोरगी पण आहे. पूजा नको, पूजा नको, पूजा नको. पूजा आड. पूजा, ऐक माझं.
वहिनी, ऐकाचा वहिनी.
अगं अगं ये, रस्ता पुढे आहे पूजा, असं पण नाही की पुढे काय भिंती भिंती आहे.
नाही, नको नको. हे असं ना खाली रोड मध्ये ठीक आहे.
हा.
ते मग ह्याच्यातच जातात. कितीतरी व्हिडिओ बघितले.
हा, इथं पुण्यामध्ये सीन होता ते आजकाल खूप सारे.
व्हिडिओ बघितलेत ना, डायरेक्ट सरळ.
नाही तर काय.
हे बघ मी तुम्हाला.
अरे तुझं हे उतर खाली.
हे नाही बाबू, मागे बसा, बरोबर जागा होते.
खाली उतर. खाली उतर. कबर्ड आज पण भरलेलं आहे ॲज युजल.
ना त्याला पण झालं.
ठीक आहे, ते बघ, त्याच्या साईडचा पण टेबल आहे का? गुड्डी, तुझ्या पाठी बघ, तुझ्या पाठी बघ, तुझ्या पाठी बघ.
तिथे पण झाली.
चला, बसा बसा बसा. थोडंसं चार पाच मिनटं फिरल्यानंतर आपल्याला एक थोडंसं टेबल भेटला. तुझं ते पहाडी मोमोज असतील, त्यांनी बनवायला पण घेतलं तुला बघून.
छोले कुलचे बघ.
छोले कुलचे, चिकन तंदुरी मोमोज.
पॅन पॅनकेक अगोदरच बाब्यासाठी.
तुझं काय मोमोज एकटे खाणार नाही?
हा, सगळे खाणार.
किती येतात?
सहा.
सहा. तर मी जास्तीत जास्त तीन चार खाईल त्याच्यातून, जास्त नाही.
बडबड पहिलं जा ना, पोरीला पाणी.
तंदुरी मोमोज देतो एक और एक पानी का बॉटल देतो जस्ट.
तंदूरी व्हेज है, चिकन है?
चिकन.
बॉटल बड़ी है, छोटी?
बडी.
एक सौ तीस बेटा, बड़ी ठंडी देता हूँ.
जे पण देशील ते एकच प्लेट दे तुझ्यासाठी.
दुसरं अजून काय आहे इथे ट्राय करण्यासारखं कुठे?
सगळे आहे बाबू.
काहीतरी असं पाहिजे ते स्नॅक्स सारखं असेल, कारण की घरी जाऊन आपल्याला जेवायचं पण आहे.
हरीश ना?
पंजाब, सॉरी.
हरीश ना?
जय भीम, जय भीम, जय भीम. काय आहे तुमच्याकडून सजेशन इथं खाण्यासारखं काय आपण ट्राय करू शकतो आता? तर दादांनी सांगितलं चिकन रोल. तुमचं नाव?
Shubham, nice to meet you Shubham. एक चिकन रोल आणि पॅनकेक्स भाज्यासाठी chicken peri peri cheese roll घेऊ. Chicken peri peri cheese roll द्या दादा. ओके. आणि दादा रिक्वेस्ट वरती कट पण करून देणार आहेत, नाही तर तसं रोलच येतो आता. ओके, आपण लास्ट टाइम हाच एक ट्राय केला होता फ्रेंड्स, ट्रिपल चॉकलेटचा, तर त्याची टेस्ट सगळ्यांच्याच लक्षात राहून गेली, तर आपण तीच एक ऑर्डर करू. ट्रिपल चॉकलेटचा ना पॅनकेक
त्याचे पन्नास पंधरा मिनिट.
चालेल.
हा बाबा हर्ष, हा बा.
बघू मी इथे बेटा. व्हेरी गुड बेटा, खूप छान गाणं बोलते.
हा हा दे स्पून स्पून ना.
तर पूजेसाठी छोले कुलचे हवे होते, तर त्याच्यासाठी आपण छोले दिल्ली कुलचे ऑर्डर करू. छोले दिल्ली कुलचे भेटेल का?
दहा मिनिटं लागतील.
चालेल चालेल. चिकन तंदुरी मोमोज. अरे बापरे, छोटासा घास उद्या ती सांडणार आहे. व्हेरी गुड व्हेरी गुड. खा बेटा खा. ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही घ्या फ्रेंड्स चिकन तंदुरी मोमो घ्या फ्रेंड्स. पण आपण पण एक ट्राय करून बघू, नाहीतर लोक संपवून टाकतील. ॲक्च्युअलमध्ये भारी आहे, मस्त आहे ना.
मला पण आवडलं. जास्त तिखट नाही, काय नाही, परफेक्ट आहे, परफेक्ट आहे.
शिमला मिरची तोडते तेव्हा काट कसरी नाही एकदम. Chicken peri peri cheese roll
उदी खाऊन बघ.
कसा आहे? तिला आवडला, भाव्याला आवडला ना? कसा एवढी
छान आहे.
ती चौक्यामध्ये पैसे घालवण्यापेक्षा ह्याच्यात घालवायला पाहिजे होतेस लास्ट टाइम.
चायनीज पण चालला असतं लास्ट टाइम.
हे एकदा आपण कन्फर्म करून घेऊ. हे दादा, ते फुकतं ते काय त्यांचेच आहे ते भटुरे, मग ते आपल्याला सेपरेट भेटू शकतं परचेस केलं कसं मध्ये एक एक देता का?
भटुरे. तीस रुपये.
मी पे करतो, कारण की ते आपल्याला एकदा ट्राय करायचंच आहे. ते फोडून खातात ते वाला कसं आहे आणि कुलचे कसं आहे ते, म्हणून एकदा क्लिअर डाऊट क्लिअर करून घेतला. फ्रेंड्स आपले छोले दिल्ली कुलचे आणि भटुरे सेपरेट.
वेगळे सांगितलेत पॅनकेक छोटेवाले आणि केक.
काय नाही तेच आहेत.
लास्ट टाइम डार्क चॉकलेट होता.
अरे हे वाला मिक्स आहे सगळं, सगळं चॉकलेट असणार आहे का तिला?
अख्खा रोल खाल्ला पोरीने बघ.
कोणी रोल चिकन रोल
भाव्याने. हा सगळं. आणि ते हे चारतीये तर हे नको, तेच द्या तिला.
तिखटच पाहिजे.
हे बघ ना, पूर्ण खाल्लंय.
पूर्ण आणि पिऊन पिऊन पण.
मेरी बेटी, माझी मुलगी, मारी बेटी से.
माझा अर्धा वेळ भरवण्यातच जातोय.
कुलचा आहे आणि हा भटोरा आहे.
तिघं फोडूया लवकर आहे. भटोरा आहे. तिला पॅनकेक नको, तिला तिखट दे. हे फोड, वन टू थ्री, गुडी फोडा. तू फोड बेटा, तू फोड. शाबाश शाबाश. तिला कसं सोडायचं एक तिला?
बरोबर बघून.
तू वेगवेगळं घेतलंय
मला माहित नव्हतं नेमकं कशाला काय बोलतात ते.
पण खाल्लंय. हर्षाला कुलचा म्हणतात, त्याला भटुरे म्हणतात.
आणि हे पॅनकेक्स एकदम दिल्लीवाल्यांसारखं खाते रे तुझं, कांदा बिंदा टाकून.
कुलच्या सोबत जास्त छान लागत.
बेटा एक मिनिट थांब बेटा, मम्मा बा काहीतरी करते. बेटा एक आपण पण ट्राय करू.
मग मला ठसका लागला म्हणून मी पाणी प्यायला दिलं, पण ठसका पण का मिरची चावली म्हणून. आजकाल पूजा जास्त तिखट लागायला लागलं तुला. कसं काय? आपण कोल्हापूरला फिरायला गेलो, काय करशील?
ए नाही, मला जाणार.
जेवण झालंय आपलं जे पण होतं ते, आणि आता निघालो घरी. गुड्डीने एवढंच की थोडंसं कमी खाल्लं, because तिला घरी जाऊन पण परत जेवायचं आहे.
गाडी काढूया थांब, गाडी काढतोय हर्ष.
बघू, तुला आवडलं बेटा जेवण? अच्छा, ती गाडी चालवण्यात बिझी आहे. असं काय होतं फ्रेंड्स आजचा दिवस, त्याच्यामध्ये आपण आज त्यात आपण बघितलं दुपारी भाव्याला चमट पडली किटनकडून, पॉवर बँक घ्यायला आलो. नंतर आपण इथे फॅब चौपाटीमध्ये आलो. इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye. घरी जाण्या अगोदर फ्रेंड्स गुड्डीकडून आपल्याला आईस्क्रीमची ट्रीट आहे, तर म्हणून म्हणून गुड्डीला म्हटलं जास्त खर्च नको करू, फक्त मला एकट्याला महागवाली आईस्क्रीम घे, बाकीच्यांना साधीवाली घे. आता तुझी मम्मा काहीतरी वेगळं शोधत बसणार आहे. आणि तिथे बघा, हे तुला बुक आणि पेन कुठून भेटला? कुणाचं घेतलं तू ते? अरे एंट्री करायची का बेटा दुकानात? नको नको, काय कट नको करू पूजा. अच्छा, thanks thanks thanks. Ambadas हो,
मी नाही बाबा, हे बाबू
अंबादास, अंबादास हो.
बाबू चोबा माणसा कोणसा
पूजा, अंबा पूजा पूजा इथं अंबादास आवाज आहे ना गुड्डीला, अंबादास्या.
कुठे गेली? कोण? अंबादास
वहिनी चूप.
तर असं काय फ्रेंड्स बेल्किनचा, आणि जास्त वेट पण नाही, हलका आहे ना.
करू दे तिला. हम्म.
चार्ज करायला लावलं फ्रेंड्स याला, बट एवढंच की इथे पण सी कॉर्ड आहे आणि इथे पण सी कॉर्ड, म्हणून आयफोनच्या चार्जरला हे बसणार आहे बरोबर.
फ्रीजला हात लावायचा नाही म्हणून सांगितलंय.